नियोजन काय सरांनीच केलेलं आहे सगळं नियोजन.
आणि एक पारंपरिक मैदान हा सालाबादप्रमाणे महाराष्ट्र दिनानिमित्त भरवतात प्रवीण पाटील.
हा.
त्या मैदानामध्ये
त्या मैदानाचं मी बरेच दिवस झाले मैदान, मग जसं मुंबईत येते तशी माझं मैदान काय असेल असं भविष्य या मैदानाला येतोच मी. कस कोण नाही कोण बोलावतं या मैदानाला येतोच.
येतात ना. नक्कीच ना, खूप कालापासून आपण या क्षेत्रामध्ये आहात.
हा.
आता मगाशी मी
ही एक मैदान देसायचं मैदान चुकत नाही माझं 26 जानेवारीचं.
26 जानेवारीचा आणि हा 1 मेचा, ही दोन मैदानं म्हणजे सालाबादप्रमाणे आपण असतातच.
चुकत नाही माझं मैदान, काय कसा बी तिथं पोहोचतो. हो.
आणि आज सर्जा पण उतरवलंय.
हो.
अजून खूप सारे लोक पण आलेले आहेत सोबत. त्याच्यानंतर ना आपल्याला खूप प्रेम भेटतो मुंबईमध्ये. आता मगाशीच बघितलं, खूप सारे फोटो काढायला येतात लोक.
हम्म. फोटो काढाय ते प्रेम भेटतंय, त्यामुळे आपल्याला आनंद वाटतो सगळ्यात मोठा.
प्रेम भेटतंय काय?
असा आनंद पैसे करून बी भेटत नाही.
ना आपण या क्षेत्रामध्ये खूप वर्षापासून आहात, कारण एक प्रामाणिक ड्रायव्हर म्हणून आपलं नाव आज घेतलं जातं.
हो.
कशी ओळख निर्माण झाली आपली?
त्या क्षेत्रात आपली पहिले घरची बैल पळत होती. असं ते म्हणजे त्यावेळी ना ड्रायव्हर पहिले आम्ही लहान असताना करायचो. आम्ही काय शाळेत जातच नव्हतो, आड्डा बघायचा असायचं इकडे तिकडे. त्याच्यात आपल्या क्षेत्रात उतरलं, त्या क्षेत्रात आपला नाद पुरा झाला आपला.
किती वर्षापासून आपण हा क्षेत्र बघितलं?
27-28 वर्ष झाले की क्षेत्रात आहे.
सलग 27-28 वर्ष ना आतापर्यंत त्याच जोमाने गाडी पळवतात.
हो.
आतापर्यंत ना खूप सारी बैला आपण पळवली, हिंद केसरी बैला.
हो.
मुंबईमध्ये विशेष कुठले कुठले बैला आपण पळवली?
सगळी म्हणजे टॉपचे बैल जे येते का नाही, टॉपचे बैल सगळी पळवले. त्यात असं नाही की कुठला आत्ता जो एक नंबरला बैल आणि ते ताणला नाही. सगळी मुंबई घाटावर सगळीकडे बैल ताणले टॉप.
मुंबईचं मुंबईच्या शेट लोकांविषयी काय सांगाल? आवर्जून कुठल्या शेट लोकांचं म्हणजे नाव घेणार इकडे या सावलीमध्ये.
आपल्याला कसं आहे, सगळी सारखी म्हणजे कसं आहे, ज्या ज्या त्याच्या पैसे बैलही असते ती अशी म्हणजे बारीक मोठी, पण सगळी लोक कशी आपल्याला प्रेमानं हाक मारते, त्याच्यामुळे अभिमान वाटतो.
नक्कीच ना, नाना म्हटलं तर एक खूप चांगलं नाव आहे. ज्या ठिकाणी नाना दिसतील त्या ठिकाणी लोकांची आवर्जून गर्दी होते.
हो.
आणि विशेष सर्जा पलवता निंबालकर सरांचा सर्जा आज यांच्या दावणीतून आला हा सर्जा, गौतम भाई यांच्या.
गौतम भाई.
तर त्यावेळेला काय अपेक्षित होतं का आपलं नाव इतका करेल पुढे जाऊन?
नाही सर, आमचा सरांचा आमचा विषय झाला म्हणजे नाना आपल्याला बैल घ्यायचा आहे काय, तर मग म्हणलं बैल घेऊया. शरद भायांचा आमचा कॉन्टॅक्ट झाला, मग बैल घेतला आणि डायरेक्ट घेतला आणि घेऊन बस. आणि बैल नेलाय बी म्हणजे असं कुठला मूर्त बिर्त बघून घरी नेला नाही काय नाही. त्या दिवशी गिरण का काय तर होतं त्या दिवशी नेला आम्ही बैल.
त्या दिवशीच नेला. नक्कीच ना, कारण तुम्ही काही
कसं आहे हो का, नंदी येणारा ते म्हणजे कुठलंही जसं आपण म्हणतो ये आज आमुषा आहे, पौर्णिमा आहे, तसलं आम्ही काय पाळत नाही.
म्हणजे ते तुम्ही काही पाळत नाही, म्हणजे कुठलं कॅलेंडरवर,
हा. कसं आहे, आपल्या नशिबात आहे तर सगळं ओके.
म्हणजे याच्यासाठी आपलं भाग्य चांगलं असलं तर काही पण चांगलंच आहे, चांगलं ना.
हा, काय पण चांगलं
आणि गाड्या पण तुमच्या नेहमी गुलालातच राहतात.
बोलायला.
कदाचित कुठली गाडी पडतो मी तर जास्त करून तुमच्या गुलालातच गाड्या राहिलेल्या बघितल्या.
हा. बोलायला पाहिजे.
उसाटणे मैदानामध्ये मागं पण आपण एक गाडी पळवली, सर्जा आणि सुंदर आणि मथुर.
हा, सर्जा मथुर. नाही, सुंदर मथुर, सुंदर मथुर.
त्यावेळेला पब्लिकचा खूप सारा प्रेम भेटला आपल्याला.
हो.
ना मुंबईची पब्लिक आपल्याला प्रेम देतोय. सर्जाविषयी काय सांगाल अजून?
सर्जेशी काय त्यानं चांगलं पळालं, नाव बी कमावले, मालकाचं नाव केलं, त्यामुळे काय आनंद आहे.
आनंद आहे. लास्ट टाइम आता सर्जा आपला कुठल्या मैदानामध्ये होता तिसऱ्या फेऱ्यामध्ये, तीन फेऱ्यामध्ये?
आता पेडगावला होता, परत तिथं खाली यायला म्हणजे रात्री 3 फेऱ्यामध्ये आपला मुळशी गोतावडे.
मुळशी. नक्कीच ना. आज तो मोठ्या मोठ्या बैलां पळून इतकं नाव करतोय. ज्या वेळेला घेतला त्यावेळेला तुम्ही सांगितलं ग्रहण होता, पण एक ग्रहणाला लागलेला एक विशेष चांगला तो भाग्य समजायचा आपण का तो आपल्या दावणीला आला.
हो हो. आम्ही नाही कुठल्या तसं काय पळालं, जसं आपल्या नशिबात गुलाल पाहिजे, बाकी काय नाही.
नक्कीच ना.
हा,
निंबालकर सरांविषयी काय सांगाल? खूप सारा तुमच्यावर विश्वास.
विश्वास त्यांचा सगळं आपण त्यांचं सांगेल एवढं त्यांच्याविषयी कमीच आहे.
<laughs> त्यांच्याविषयी सांगाल तेवढं कमीच आहे.
हा,
मागे एक मैदान झालता, कुठल्या तरी मैदानाला आम्ही व्हिडिओ बघितला, म्हणजे नोटांचा हार बैलांना, त्यावेळेला मला वाटतं ती बक्षीस पण तो.
ती फौजींनी दिली आहे का एक तो विनोद फौजी म्हणून आहेत वाकेश्वरचा, तर ती लाईव्ह बघत होती, प्रत्येक मैदान बघते. तर त्यांनी मला फोन नंबर दुसरीकडे घेऊन त्यांनी कॉन्टॅक्ट केलं, म्हणजे नाना मी असतो बैलाला मला हार आणलेत बैलाचे, आणि त्यांनी हार घालून फोटो काढले.
नक्की. फौजी लोकांचा पण आपल्यावर खूप सारा विश्वास आहे.
हो,
आपण ज्या मैदानामध्ये असतो ना, आवर्जून मला वाटतं गुलाल झाल्यानंतर खूप खूप साऱ्या मित्रांचा किंवा फौजी लोकांचा आपल्याला फोन येत असेल.
लय फोन येतात मग नाना दिवसाजवळ 300-400 फोन होतो.
<laughs> 300-400 म्हणजे कॉल उचलायला पण टाइम नाही आपल्याकडे, कारण गाडी पलवताना सर्जाला
हा, ना अड्ड्यात ज्या दिवशी अड्ड्यात ज्या दिवशी फोन जवळ नसतो. गाडी एखादा बैल पाय सोडला का नाही, मैदान चालू झालं की माझ्या फोनच खिशात ठेवत नाही, फोन पोरांच्याकडे देऊन टाकतो, ती संध्याकाळी घ्यायचा गेल्या.
अनुभव असताना आपण नवीन नवीन ड्रायव्हर होतात, यांना काय सांगू शकतो?
नवीन ड्रायव्हरनं काय नाही, असंच आपलं हे केलं पाहिजे, इमानदारीनं सगळं. कष्टाचं फळ कुठं नाही कुठं मिळत जातं, फक्त इमानदारीनं खेळ झाला पाहिजे.
म्हणजे आपल्या प्रामाणिकपणा आज आपला पाहिजे नेहमी.
नेहमी प्रामाणिकपणा पाहिजे.
आज मुंबईमध्ये किती वाजता आपण दाखल झालो?
मी मुंबईमध्ये का रात्री 12 वाजता आलो.
रात्री 12 वाजता.
त्यांच्या तिथं
खूप खूप थांबलेलं कुठं? राहुल भाईंकडे फार्म हाऊसवर.
राहुल भाईंच्या. हो
राहुल भाईंशी बोलणं झालं का?
हो, झाले.
नक्कीच मला वाटतं आज
आत्ताच घरी नाश्ता करून आले त्यांच्या शुभम रात्री आमच्या घरीच होते इथे फार्म हाऊसला.
फार्म हाऊसवर
हां, हे
मथुर आपला पलतोय. त्या दिवशी 3 फेऱ्यामध्ये इतका सारा त्याला प्रेम दिला लोकांनी, बिंदूरचा बादशाह म्हणून तिथं आवर्जून त्याचे उल्लेख होतोय नावाचे.
हो हो हो
सोबत राजापालाला आणि तिसऱ्या क्रमांकावर गाडी आपली गुलालात राहिली.
हो.
नक्कीच ना. आता पुढचं पण काही नियोजन असतील मथुरचं, मला वाटतं आपल्याला माहिती असतील.
नाही काय आता इथं मुंबईला, आता मुंबईला उतरेल ते.
बैल मुंबईला येईल का?
हां, येईल बहुतेक मुंबईला बैल, नाहीतर घाटाला समजा कोरेगावचं मैदान आहे ती झाल्यानंतर येईल. पण आज कोरेगावचं मोठं मैदान लागलं हिंद केसरी.
12 तारखेला.
तिथं आपला मथुर असणार का?
हो, मथुर येणार.
नक्कीच मथुर असला म्हणजे आपला सर्जा सुंदर पण असणार आहे ते.
सगळी बैल तिथे येणार.
म्हणजे आपली एक फॅमिली झालेली आहे आता राहुल भाईंच्या सोबत ना आपले एक घट्ट नातं झाले.
हो.
त्या नात्याविषयी काय सांगाल?
नातं काय आहे, नातं प्रेमाचं नातं आहे, चांगलं नातं आपलं असं टिकत राहावं. कोणाचं बी असलं तर असं कोणा टिकत राहावं असं काय.
आपल्या बोलण्यावर हा नाता टिकला जातो.
हो.
जसं तुमचं आता प्रामाणिकपणानं बोलणं मला खूप आवडलंय, तसंच मला वाटतं निंबाळकर सरांचं ना राहुल भाईंचं जे कॉन्टॅक्ट झालं ते एका बोलण्यामुळेच झालं आणि आज त्यांच्या माहिती जाते.
हो. असंच कोणाचं बी नातं टिकून राहावं अशी आपली अपेक्षा आहे.
नक्कीच ना, आपला आनंदाचा खेळ असावा पाहिजे हा.
हो. हारजीत होत जाते पण कोणाचा बी आनंद मी म्हणून तुमची गाडी पडत नाही व तुम्ही माझी म्हणून पडत नाही, फक्त प्रेम राहिलं पाहिजे माणसाचं.
गाडी झाल्यानंतर पण ना तोच भाव तीच भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे समोरच्यासाठी आणि तुमच्या माध्यमातून नेहमी बघायला मिळते आम्हाला ते.
मनामध्ये पाहिजे. हो.
आज लोकांची गर्दी, सर्जा सुंदर सोबत आता मथुर पण असते कधी कधी आपल्या तिकडे घाटावर, तर तिकडं घाटावरच्या लोकांना मथुरचं काय म्हणणं आहे, मथुरविषयी घेऊन?
हो. सगळीकडे कसं आहे, बैल पहिले यूट्यूब नव्हतं, आता यूट्यूब असल्यामुळे बैल जिकडे तिकडे लगेच कळते, त्यामुळे बैल सगळीकडे फेमस, मालक फेमस राहते सगळे.
खबर काढतो. नक्कीच मित्रांनो, जास्त वेळ नाही घेऊ कारण नानाला पण आता थोड्या टायमामध्ये नियोजन करायचं आहे बैलाचा. आणि तुम्हाला आज हा उसाटणा अड्डा खूप चांगला एक आनंदाचा लाभो, एक गुलाल आपला व्हावं इथं सर्जाला. जसं निंबाळकर सर येतात नेहमी आणि गुलालात राहून जातात, तसं आज पण गुलालात राहून जावं आपला बैल.